नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत 40 मापाचं कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी सविस्तरपणे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा 2 ब्लाऊज पीस आहेत, एकाच कस्टमरचे 2 ब्लाऊज पीस आहेत. तर एक बिना अस्तरचा आहे आणि एक अस्तरचा आहे. तर एक अस्तर आधी आपण एका ब्लाऊजची इथे आपण कटिंग करणार आहोत, म्हणजे अस्तरची कटिंग करणार आहोत. आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते मी साईडला ठेवून घेतलेलं आहे. बघा अस्तर हे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि जी फोल्ड बाजू आहे ती आपल्या साईडला ठेवून घ्यायची आहे. तर बघा स्क्रीनवरती सर्व मापे तुम्हाला दिसत आहेत, त्यानुसारच इथे आपण मापे टाकून घेणार आहोत. तर हे मापे मी सर्व ब्लाऊजवरून काढून घेतलेली होती कस्टमरची. तर बघा सर्वात आधी आता उंची टाकून घेणार आहोत. तर बघा जे बंद बाजू आहे तिकडून आपल्याला उंची टाकून घ्यायची असते. तर पूर्ण उंची आहे 13.5, तर त्याच्यामध्ये 1 इंच आपण ॲड करून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण उंची जी तयार उंची आहे ती 13.5 आहे आणि इथे आपल्याला 1 इंच ॲड करून घ्यायचं आहे सिलाई मार्जिनसाठी. ठीक आहे, तर खाली कपडा मागं पुढं असतो त्यामुळे तो सरळ करून घ्यायचा आहे. 1-2 पॉईंट कपडा जो आहे तो मी तिथे खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि 14.5वरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि वरतीसुद्धा एक मार्किंग करून घेतली. तिथे लगेच आता शोल्डर आपण इथे टाकून घेणार आहोत. तर शोल्डर मी इथे घेणार आहे 5.75 इंच. बघा 40 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊज कटिंग आपण इथे करत आहोत आणि शोल्डर मी इथे घेतलेलं आहे 5.75 इंचाचं. त्यानंतर मुंढा टाकून घेणार आहोत 6 इंचाचा.
इंचाचा.
तर इथे 40 छातीच्या मापाचं कटिंग करत आहोत आपण कटोरी ब्लाऊजचं आणि त्यासाठी हे सर्व मापे तुम्ही टाकू शकता. तर इथे लगेच आपण चेस्ट टाकून घेणार आहोत. त्याआधी शोल्डर आणि खालचं जे अंतर आहे मुंढ्यामध्ये ते व्यवस्थित आलं आहे की नाही ते मी चेक केलं आणि नंतर छातीचा चौथा भाग इथे टाकून घेतलेला आहे 10 इंच. बघा छाती आहे 40 इंचाची चेस्ट, तर त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे चौथा भाग येतो 10 इंच. तर 10 इंचावर मार्किंग केली आणि त्याच्या पुढं 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. बघा तिथे 2 मार्किंग केलेले आहे. इथे कमरसुद्धा मी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर 1 इंच टक्ससाठी घेतलेला आहे, 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी. तर जे काही कमर असेल आपली ते तिथे आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि या पद्धतीने ते दोन्ही लाईन मी सरळ करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे लगेच मुंढा टाकून घेणार आहोत. बॅकचा मुंढा आपण 1.5 इंचावर घेत असतो, तर 1.5 इंचावर मी मार्किंग करून घेतली आणि त्याला बघा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा बाहेरून आपल्याला आकार देऊन घ्यायचा असतो बॅक पार्टचा. ठीक आहे, आणि इथे लगेच गडारुंदी टाकून घेणार आहोत. तर गडारुंदी 2.5 इंच मी घेतलेली आहे आणि गड्याची उंची ही 9.5 इंच आपण घेणार आहोत. बघा 9.5वर मी मार्किंग करून गडा उंची घेतलेली आहे. तर त्याचा असा बॉक्स तयार करून घेतला आणि इथं आता आपण गोलसर आकार देऊन घेणार आहोत.
तर अर्धा इंच बाहेर घेऊन त्याला गोलसर असा आकार देऊन घेतलेला आहे मी. तर हा आपला गडा इथे रेडी झालेला आहे बॅकचा. तर टक्स इथे बघा 4 इंचावर मार्किंग करून घेतली, त्यानंतर वरती उंचीलासुद्धा 4 इंच या पद्धतीने ते अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी आपल्याला ते टक्स जेव्हा आपण मारतो तेव्हा अर्धा अर्धा इंच आपल्याला कपडा घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने तिथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर ही बॅक पार्टची आपली मार्किंग झालेली आहे. तर इथे आपण कटिंग करून घेणार आहोत लगेच.
cutting करून घेणार आहोत लगेच.
तर अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी सावकाशपणे मी तुम्हाला ही कटिंग सांगणार आहे. तर व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा नवीन शिकत असाल तर. आणि कटोरी कटिंग करण्याची सुद्धा खूप सोपी पद्धत आपण इथे बघणार आहोत. तर बघा ही बॅक पार्टची आपण कटिंग करत आहोत आणि अगदी कमी वेळामध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकतो. जर तुमच्याकडे अर्जंट कस्टमरचं ब्लाऊज आलं तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकता. तर ही आपली बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. इथे कट मारून घेते बघा गड्याच्या बाजूने आणि फिटिंगच्या साईडने. आणि बघा हा कपडा जो आहे तर इथे आपण डायरेक्टली जे फ्रंट पार्ट आहे तो आपण इथे कटिंग करणार नाही आहोत, तर एक पेपरवरती कटिंग करून घेणार आहोत, कारण कपडा हा लहान आहे त्यामुळं. ठीक आहे, आता इथे बघा एक पेपर मी घेतलेला आहे आणि जो बॅक पार्ट आपण कटिंग केलेला होता अस्तरचा तो याच्यावरती ठेवून घेतलेला आहे आणि आहे तसाच इथे आता आपण आखून घेणार आहोत बघा. तर केच पेनने मी आखून घेते बॅक पार्ट बघा अशा पद्धतीने. तर खाली मी अर्धा इंच पेपर हा एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, आता हे बॅक पार्ट आपण इथून काढून घेतलेला आहे. आता इथे फ्रंट पार्टची आपण ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. तर सर्वात आधी गडारुंदी, तर गडारुंदी 2.5 इंचच आपण इथे घेतलेली आहे. जितकी आपण बॅक पार्टमध्ये घेतलेली होती तितकीच गडारुंदी इथे घेतलेली आहे. तर गडारुंदी कमी जास्त तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर इथे गड्याची उंची 6 इंच मी घेतलेली आहे. तर हा फ्रंटचा गडा आहे, तर 6 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे बघा. आणि यालासुद्धा गोलसर आकार आपण देऊन घेणार आहोत. तर गड्याची उंची आणि गड्याची रुंदी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर गड्याची उंची जर लहान असेल तर तेव्हा तुम्हाला शोल्डर हे जास्त घ्यायचं आहे आणि गड्याची उंची जर जास्त असेल तेव्हा मग शोल्डर कमी घ्यायचं आहे.
तर इथे बघा 40 छातीच्या मापासाठी तुम्ही एवढं शोल्डर नक्की ठेवू शकता. 9.5चा गडा आहे आपला आणि मुंढा आपला 6चा घेतलेला होता बघा. आणि इथे फ्रंटलासुद्धा मी मुंढा आखून घेतलेला आहे 6चाच. आणि त्यानंतर फ्रंटचा आपण 1 इंचावर आकार देऊन घेत असतो, तर 1 इंचावर मी मार्किंग केली आणि फ्रंटचा जो मुंडा आहे तो इथे आखून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. तर हा जो आकार आहे मुंड्याचा तो आपण आतून देत असतो बघा. अशा पद्धतीने हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे फ्रंटचा. बॅकचा 1.5 इंचावर आणि फ्रंटचा 1 इंचावरती आपण आकार देऊन घेत असतो या पद्धतीने. ठीक आहे, हा मुंड्याचा आकार इथे झालेला आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी इथे टाकून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी मी इथे 3 इंच घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूनी 2.5 इंच आणि हे लाईन आता अशी सरळ आपण आखून घेणार आहोत बघा. तर या पद्धतीने ती 3 आणि 2.5 इंच जे आपण मार्किंग केली होती ती लाईन अशी सरळ करून घेतली. खाली बघा अर्धा इंच कपडा पेपर हा एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण क्रॉस पट्टी आपली दोन्ही बाजूला सिलाईमध्ये जाते, त्यामुळं अर्धा इंचाने पेपर मी वाढून घेतला. इथे कटोरी आपण टाकून घेणार आहोत 6 इंचावर बघा, 6 इंचावर मी कटोरी टाकून घेतलेली आहे. आणि बघा वरती गड्याच्या बाजूनी बघा तिथून आपण कटोरीचा आकार देऊन घेत असतो, तर अर्धा इंच वर घेऊन कटोरीचा आकार मी इथे देऊन घेत आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हा कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. खाली 6 इंचावर मार्किंग केलेली होती आणि वरती बघा अर्धा इंच वर घेऊन अशा पद्धतीने गोलसर आकार देऊन घेतला. त्यानंतर बघा खाली जे क्रॉसपट्टी आहे आपली ती अर्धा ते 0.75 इंचानी अशा पद्धतीने वर घेतलेली आहे आणि त्यानंतर क्रॉसपट्टीला व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, अशी आपली ही फ्रंटची ड्राफ्टिंग झालेली आहे अगदी कमी वेळामध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीने. तर आता हे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर हे 40 छातीच्या मापासाठी अगदी परफेक्ट मापे आहेत. तर तुम्ही हे या पद्धतीने नक्की कटिंग करून बघा. हे सर्व मापे तुम्ही 40 छातीच्या मापासाठी वापरू शकता. तर हे कस्टमरचं ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि नेहमीच मी तुमच्यासोबत कस्टमरचेच ब्लाऊज शेअर करत असते. तर त्यांना अगदी परफेक्ट बसल्यावरती मी ती जी कटिंग आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हे सुद्धा अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये कस्टमरला बसलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे पेपरची.
कारण अस्तरचा कपडा हा लहान असतो, त्यामुळे इथे आपल्याला पेपर cutting करून अस्तरवरती ठेवून मग आपण कटिंग करून घेत असतो. तर अशामुळं अस्तर जरी कमी असेल तरीही आपले जे कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे ते अगदी सहजपणे कटिंग होऊ शकते. तर इथे बघा आता आपली ही फ्रंटची कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. तर त्यासाठी दुसरा एक पेपर मी घेतलेला आहे बघा, आणि साईड जे पट्टी असते आपली कटोरीची साईड पट्टी ती मी इथे घेतलेली आहे. तर तुम्ही कुठल्याही छातीच्या मापासाठी या पद्धतीने कटिंग करू शकता. तर बघा हा जो गोलसर भाग आहे इथे आपण कटोरी कटिंग केलेली होती, हा गोलसर भाग आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तो गोलसर भाग मी मोजून घेतलेला आहे. तर तो आलेला आहे 9.25 इंच. ठीक आहे, तर हे उंचीनुसार कमी जास्त होऊ शकते. जरी छातीच्या मापाचं तुम्ही कटिंग करत असाल ब्लाऊजचं, पण उंची जर कमी असेल किंवा जास्त असेल तर मग उंची जास्त असेल तर मग जास्त येऊ शकते आणि कमी जर असेल उंची तर मग तो गोलसर भाग हा कमी येऊ शकतो. ठीक आहे, तर हा उंचीनुसार असतो ब्लाऊज. ठीक आहे, तर इथे आलेला आहे आपला 9.25 इंच. तर हे 9.25 इंच आपण क्रॉस स्टेप मी पकडलेला आहे आणि अशी 9.25 इंचापर्यंत ती लाईन सरळ आखून घेतलेली आहे. बघा 9.25 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यापुढं बघा 1.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, बघा खालचे मार्किंग जे आहे तिथून 1.5 इंच आणि 1.5 इंचाच्या वरती 1 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 1.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे आपण. तर तिथेच आपल्याला हे कटोरी जेवढी आपण घेतलेली आहे 6 इंच रुंदीला, त्याच्यामध्ये 3 इंच ॲड करून इथे अशी आडवी लाईन एक ओढून घ्यायची आहे. बघा 6 इंचाची कटोरी, त्याच्यामध्ये 3 इंच एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचं आहे. तर 3 इंच मी एक्स्ट्रा घेते आणि पूर्ण टोटल जे काही येईल ते अशी सरळ लाईन आपण इथे आखून घेणार आहोत. तर ती येत आहे आपली 9 इंचाची. ठीक आहे, 6 आणि 3 9, तर 9 इंच मी ती लाईन सरळ अशी आखून घेतली. त्यानंतर 9चा आपल्याला निम्मे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने 9च्या हाफ हाफ आपल्याला दोन्ही साईडनी जे काही येत असेल ते आपल्याला इथे खालच्या बाजूनी जे आपण खाली जे मार्किंग करून घेतलेली आहे 9.25वरती, तर तिथून आपल्याला हा टेप असा फोल्ड करून घ्यायचा आहे, 9च्या निम्मे करून घ्यायचा आहे आणि तिथून अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, तर एका साईडने मी मार्किंग करून घेतली, आता दुसऱ्या बाजूने मी तशाच पद्धतीने 9च्या निम्म्याने मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, खालची मार्किंग आहे तिथून आपल्याला क्रॉस स्टेप पकडायचा आहे आणि या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. हे लक्षात येत असेल तुमच्या, बघा दाखवते तशाच पद्धतीने. ओके, तर इथे जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर याच्यावरती आपण परत एक व्हिडिओ तयार करणार. तर बघा इथे आता वरती 2.5 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. बघा वरतून टेप पकडला आणि 2.5 इंचावरती मार्किंग केली. तर हे कटोरीचा जो गडा असतो तो आपण इथे आखून घेणार आहोत. आणि बघा अरुंदी आपण इथे घेतलेली आहे 3 इंच. 2.5 इंचावर एक मार्किंग केली आणि त्यानंतर 2.5 इंचापासून रुंदीला घेतलेली आहे ही कटोरी 3 इंच. त्यानंतर हे जी लाईन आहे 3 इंच आणि खाली जे आपण निम्मे केलेला होता तिथे एक मार्किंग केलेली होती. तर ही दोन्ही जे मार्किंग आहे ते आपण अशा पद्धतीने सरळ करून घेतल्या आणि ही खालचीसुद्धा आता लाईन आपण अशी सरळ करून घेणार आहोत. बघा तर दोन्ही बाजूचे जे मार्किंग्स आहेत ते आपण अशा सरळ करून घेणार आहोत आधी, म्हणजे हे लक्षात येऊन जाईल आपल्या. या पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहे. म्हणजे ह्या दोन्ही लाईन, तिन्ही लाईन मी व्यवस्थित सरळ करून घेतल्या. आता हा जो आकार आहे हा असा गोलसर इथे देऊन घेणार आहोत, कारण हा गड्याचा आकार आहे आणि इथे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, कारण एखाद्या कस्टमरचं जे ब्लाऊज असतं ते खाली उतरतं तर तेव्हा तुम्ही इथे गडा कमी किंवा जास्त करू शकता. ठीक आहे, तर इथे बघा आता हा कटोरीचा गोल आकार जो आहे तो आपण इथे देऊन घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही कटोरी इथे रेडी झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी परफेक्ट मापामध्ये ही कटोरी बसते, कुठेही झोल वगैरे पडत नाही किंवा कुठं कमी किंवा जास्तही होत नाही. तर अगदी परफेक्ट अशी मापामध्ये ही कटोरी बसून जाते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने कटोरीची कटिंग करून बघा. तर इथे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. बघा तर कटोरी जेव्हा आपण कटिंग करतो तर तो व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा. किंवा काही काही लेडीज काय करतात तर अर्धवट म्हणजे कटोरी ड्राफ्टिंग झाली तर आता आपण कटिंगच करतोय म्हणून हा व्हिडिओ स्किप करतात. तर असं न करता शेवटपर्यंत बघा, कारण कटोरीचा गोलसर आकार आपण कसा देत असतो ते सुद्धा अगदी महत्त्वाचं असते. तर तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे ही जी कटिंग आहे कटोरीची ती पूर्ण बघा, कारण कटिंग झाल्यावरती, ड्राफ्टिंग झाल्यावरती, कटिंग झाल्यावरती आपण कटोरीला आकार देत असतो, म्हणजे कटोरी ही गोलसर येण्यासाठी. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की हा जेव्हा कटोरी जेव्हा मी वाढवते तेव्हा तुम्ही ते शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, नाही तर बऱ्याच जे लेडीज आहेत ते मधातच कट करून टाकतात व्हिडिओ. तर बघा आता आपली ही कटोरी इथे कटिंग झालेली आहे. तर बघा वरती जिथे आपली ही मार्किंग आहे मधातली तिथून अर्धा इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची आहे. बघा अर्धा ते पाऊण इंच केलं तरी चालते. आणि त्यानंतर कटोरी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघा दिसते. अशा पद्धतीने कटोरी फोल्ड करून घेतली तर खाली जो एक्स्ट्रा कपडा आहे, सॉरी पेपर आहे, तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर एकदम पूर्ण करायचा नाही, अगदी थोडासा असा कट करायचा आहे. त्यानंतर परत बघायचं आहे की खूप जास्त दिसतोय का खाली, तर त्यानंतर दिसत असेल तर मग तो कट करून घ्या. आणि या पद्धतीने कटोरीचा आकार असा गोलसर येऊन जातो बघा. तर परत कुठं एक्स्ट्रा वाटतोय आपल्याला पेपर तेव्हा आणखी एक वेळेस असं फोल्ड करून बघा आणि वाटला थोडासा कमी जास्त तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून घ्या. तर हे बघा, तर एक्स्ट्रा जो काही पेपर होता तो मी इथे कट करून घेतलेला आहे आणि अगदी परफेक्ट आणि गोलसर आकारामध्ये आपली कटोरी इथे रेडी झालेली आहे. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर इथे आता साईड पट्टीला आपण ही कटोरी जॉईंट करून बघणार आहोत. बघा अगदी परफेक्ट आणि मापात ही कटोरी बसते, हे बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे अस्तरवरती ठेवून अस्तरची कटिंग करून घेणार आहोत. जशा पद्धतीने ॲडजस्ट होईल अशा पद्धतीने आपल्याला तिथे ठेवून ही कटोरी आणि साईड पट्टी, क्रॉस पट्टी अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. कारण बॅक पार्टची कटिंग आपण केलेली होती, तर इथे तर फ्रंट पार्टची आपण कटिंग करत आहोत. तर या पद्धतीने मी ते कटोरी, साईड पट्टी आणि क्रॉस पट्टी ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने ठेवून घेतलेली होती, पण ते हवेनी उडत आहे पेपर, त्यामुळे मी ते काढून घेतलेले आहेत. आणि आता मार्किंग करून घेणार आहोत बघा चॉकनी. तर टाचपिन अटॅचसुद्धा तुम्ही करू शकता नवीन शिकत असाल तर. तर इथे बघा अशा पद्धतीने आता हे साईड पट्टीसुद्धा मी आखून घेते. तर या पद्धतीने साईड पट्टी आणि क्रॉस कटोरी इथे आखून घेतलेली आहे. इथे आता क्रॉस पट्टीसुद्धा मी आखून घेत आहे आणि वरती जो काही कपडा आहे तिथे आपली बाहीसुद्धा निघते, त्यामुळे इथे मी व्यवस्थित अशा पद्धतीने ॲडजस्ट करून कपडा आपण इथे कट करून घेणार आहोत बघा. तर आता ही साईड पट्टी कटिंग करून घेत आहोत. त्यानंतर कटोरी आणि इथे क्रॉस पट्टी.
तर या पद्धतीने अस्तरवर आपली ही कटिंग झालेली आहे, बॅक आणि फ्रंटची दोन्हीही. आणि इथे आता बाहीची कटिंग आपण करून घेणार आहोत. तर डायरेक्ट बाहीची कटिंग मी ही कपड्यावर करत असते. तर इथे बघा कपडा आपला आधीच हा डबल असतो आणि परत एक वेळेस मी त्याला फोल्ड करून घेतलेला आहे. आणि इथे आपण आता बाहीची लांबी टाकून घेणार आहोत. जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि जे काही कस्टमरची बाही असेल ती इथे आपण टाकून घेणार आहोत उंचीला. तर उंची आहे 7.5 इंच, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे, कारण अस्तरची बाही आहे त्यामुळं अर्धा इंचच आपल्याला इथे एक्स्ट्रा घ्यायचा आहे. खाली कपडा बघा मागं पुढं आहे, त्यामुळं तो आधी मी कटिंग करून घेते आणि जे कपडा जो आहे तो व्यवस्थित प्रेस करून घेते, म्हणजे बाही जी आहे ती आपली कमी जास्त होणार नाही कटिंग केल्यावरती. त्यामुळे ते आधी मी कट करून घेतला, व्यवस्थित जो कपडा आहे तो करून घेतला. आणि आता त्यानंतर इथे मापे टाकून घेणार आहोत. तर सर्वात आधी उंची टाकून घेणार आहोत. तर उंची आहे आपली 7.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा करून घ्यायचा आहे. तर पूर्ण उंची मी घेते 8 इंच. खाली कपडा बघा परत मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, म्हणजे तोही कपडा मी नंतर कट करून घेणार आहे. त्यानंतर बघा 3.25 इंचावर मार्किंग केली, वरतून टेप पकडला आणि 3.25 इंचावर मार्किंग करून मधातली लाईन सरळ करून घेतली. इथे दंडघेर टाकून घेणार आहोत. तर जो काही कस्टमरचा दंडघेर असेल तो मी अशा पद्धतीने, हे ब्लाऊज आहे कस्टमरचं तेच मी इथे घेतलेलं आहे आणि जे काही दंडघेर आहे तो मी इथे टाकून मार्किंग करून घेतली. त्यापुढे 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि तिथे 2 मार्किंग मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मुंढा आपण घेणार आहोत, बॅकचा मुंढा आपण इथे मोजून घेणार आहोत. हे बघा असा गोलसर वरती अर्धा इंच कपडा सोडून आणि साईडने बघा जिथे साईड फिटिंग आपण लाईन करत घेत असतो तिथंपर्यंत हा मुंडा आपल्याला गोलसर भाग जो आहे मुंड्याचा तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हे बॅक पार्ट मी इथे घेतलेला आहे, तर तो आलेला आहे 8.75 इंच. तर तोच इथे आपल्याला असा क्रॉस स्टेप पकडायचा आहे वरतून आणि मधातल्या लाईनपर्यंत. तर तो आलेला होता आपला 8.75 इंच आणि 8.75वर एक मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा तर इथे 8.75वर मार्किंग करून घेतलेली आहे. त्यापुढं 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी आपण घेत असतो, पण तिथे कपडा कमी पडतोय आणि तिथे मी नंतर कपडा 1.5 इंच जॉईंट करून घेणार आहे. तर बघा इथे 8.75वर मार्किंग करून इथे बघू शकता तुम्ही 1.5 इंच इतका कपडा आपला हा कमी पडतो. तर इथे मी अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे 1.5 इंच कपडा. तर हे सिलाई करताना मी तिथे जॉईंट करून घेणार आहे. ठीक आहे. तर आता आपण हे इथे आखून घेणार आहोत, जे काही आपण इथे मार्किंग करून घेतलेली होती 8.75 इंच.
तर या पद्धतीने आणि ह्या फ्रंटचा मुंडा आणि बॅकचा मुंडा दोन्हीही तिथे मी आखून घेतलेले आहे आणि ह्या दोन्ही लाईन आता सरळ करून घेतलेल्या आहे.
घेतलेले आहे.
तर या पद्धतीने आपली ही बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, बॅकचा मुंडा मी इथे कट करून घेतलेला आहे आणि मधात एक कट मारून घेतला आणि इथे जेव्हा मी कपडा जॉईंट करेल 1.5 इंच, त्यानंतर मी फ्रंटचा मुंडाचा आकार देऊन घेणार आहे. तर इथे आता मेन जे ब्लाऊज पीस आहे ते घेतलेलं आहे आणि जे अस्तर आपण कटिंग केलेली आहे ते याच्यावरती ठेवून आता आपण कट करून घेणार आहोत. तर बघा, मेन जे ब्लाऊज पीस आहे ते सुद्धा मी फोल्ड करून घेतलेलं आहे आणि जी फोल्ड बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून अस्तर आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे कटोरी ब्लाऊजची कटिंग बघितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा. तर इथे सुद्धा ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने आपल्याला कपडा ठेवायचा आहे आणि नंतर कटिंग करून घ्यायची आहे. तर कटोरी ठेवताना क्रॉसमध्ये ठेवायची आहे. तर बघा, मी इथे ॲडजस्ट करून बघते, जशा पद्धतीने ॲडजस्ट होईल आपला कपडा तशा पद्धतीने इथे मी ठेवून घेत आहे. बघा अस्तरची कटिंग. तर व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. तर बघा, कटोरी अशी क्रॉस ठेवायची असते आपल्याला, त्यामुळं कटोरी ही कुठेही ताणल्यासारखी होत नाही, अगदी परफेक्ट बसते. तर बॅक पार्टची आपली कटिंग झालेली आहे. बघा, जो मेन ब्लाऊज पीस आहे तो अर्धा इंचाने एक्स्ट्रा कपडा आपल्याला ठेवून कटिंग करून घ्यायची असते. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा. 40 मापासाठी, 40 छातीच्या मापासाठी अगदी परफेक्ट सर्व मापे मी सांगितलेली आहेत. तर कटोरीची कटिंगसुद्धा आपली इथे झालेली आहे. क्रॉसपट्टीची कटिंग आपण इथे करत आहोत बघा. तर याच्यामध्ये काही मी सांगितलं नसेल किंवा तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर इथे आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत.
तर दोन्ही साईडने मी कपडा आधी जॉईंट करून त्यानंतर बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर या पद्धतीने अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते इथे कटिंग झालेलं आहे. तर जे दुसरं ब्लाऊज पीस आहे त्याचीसुद्धा आपण इथे कटिंग करून घेणार आहोत बघा. तर हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. तर याच्यावरती जे अस्तर कटिंग आपण केलेली आहे ते याच्यावरती ठेवून हे कटिंग करून घेणार आहोत. तर अगदी कमी वेळामध्ये 2 ब्लाऊजची कटिंग माझी इथे झालेली आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा. आणि अगदी परफेक्ट आणि मापामध्ये हे कस्टमरला ब्लाऊज बसलेला आहे. आता हे जे अस्तर आहे ते याच्यावरती ठेवून मी कटिंग करून घेते. तर हे सुद्धा व्यवस्थित असं ॲडजस्ट करून मी ठेवून घेत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर इथे सुद्धा बघा कटोरी मी ही क्रॉसमध्ये ठेवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आता हे कटिंग आपण करून घेत आहोत बघा. तर इथे दोन्ही ब्लाऊजची कटिंग आपली